नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सरकारी कर्मचारी आली मोठी आनंदाची बातमी. आता या सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा मिळणार मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना 40 दिवसाचे अतिरिक्त वेतन बोनससह वाढीव महागाई भत्त्याचा लाभ अनुज्ञ करण्यात आलेला आहे. यामुळे केंद्रीय कर्मचारी एकूण सॅलरीमध्ये मोठी वाढ झालेली आहे. सदर 40 दिवसाचा बोनसचा लाभ सैन्य दलातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिला जात होता, परंतु आता इतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना याचा लाभ दिला जात आहे. यामध्ये आर्मी ऑर्डनन्स कॉर्प्स अंतर्गत येणारे अधिकारी व कर्मचाऱ्यांना सदर लाभ दिला जाणार आहे. सदर लाभ देण्याकरिता देशाच्या राष्ट्रपतीची मंजुरी मिळालेली आहे. वरील नमूद अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सदर बोनसचा लाभ हा PLB अंतर्गत दिला जाणार आहे. सदर बोनस हा कर्मचाऱ्यांच्या 40 दिवसाच्या पगारा इतका असणार आहे. तर अस्थायी कर्मचारीकरता प्रतिमहा 1200 रुपयेची गणना करण्यात येणार आहे. वाढीव डीएचा लाभ. केंद्र सरकारने नुकतेच दिनांक 1/7/24 पासून वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात आलेला आहे. यामध्ये सातवा वेतन आयोगानुसार DA मध्ये 3% वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे एकूण DA हा 50 टक्क्याहून 53% इतका झाला आहे. याशिवाय सहावा वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्यांना DA ही 239 टक्क्याहून 246% अशी वाढ करण्यात आलेली आहे. तसेच पाचवा वेतन आयोगानुसार DA मध्ये 443 टक्क्यावरून 455% अशी वाढ करण्यात आलेली आहे. धन्यवाद.